हा मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आणि पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. दुमदुमली रे देवा तुझी पंढरी, दुमदुमली रे देवा तुझी पंढरी, दिंड्या पताकाची गर्दी रे भारी, दिंड्या पताकाची गर्दी रे भारी, दिंड्या पताकाची गर्दी रे भारी. असा सावळा नाही कोठे बरका, असा सावळा नाही कोठे बरका, अन पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. धुमधुमला रे देवा तुझा दरबार, धुमधुमला रे देवा तुझा दरबार, टाळ मृदुंगाचा होतो गजर फार, टाळ मृदुंगाचा होतो गजर फार, टाळ मृदुंगाचा होतो गजर फार. असा सवळा असा सवळा असा संत कोठे नाही बरका, असा संत कोठे नाही बरका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव देव पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. सावता मळ्याची बाजी खुडू, सावता मळ्याची बाजी तुम्ही खुडली, सावता मळ्याची बाजी तुम्ही खुडली, भाजी खुडून देवा तुम्ही जुडी बांधली, भाजी खुडून देवा तुम्ही जुडी बांधली, भाजी खुडून देवा तुम्ही जुडी बांधली. कुंडली कुंडलिकासारखा भक्त नाही.
बर का, पुंडलिकासारखा भक्त नाही बर का. आणि पा पांडुरंग देव तुझा, पांडुरंगा देव तुझा, पा पांडुरंग देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आणि पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. अशी कशी मात के- अशी रे कशी मात केली, अशी रे कशी देवा केली समात, अशी रे कशी देवा केली समात. कान्होपात्री कलावंती आहे हृदयात, कान्होपात्री कलावंती आहे हृदयात, कान्होपात्री कलावंती आहे हृदयात. नामदेव पायरीशी आहे बर का, नाम नामदेव पायरीशी उभा, रामदेव पायरीशी आहे बर का, नामदेव पायरीशी आहे बर का. न पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आणि पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, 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 पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.